नमस्कार, आज आपण मस्तपैकी चमचमीत झणझणीत अशी चवळीची रस्सा भाजी बघणार आहोत. अगदी करायला सोपी व शिजतीही लवकर ही चवळीची भाजी. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. इथे मी थोडीशी चवळी वाटीभर एवढी आधी थोड्या वेळ भिजत ठेवलेली आहे. तुम्ही भिजवली नाही तरीही चालेल, डायरेक्ट शिजवली कुकरमध्ये तरीही चालेल. मी इथे चवळी आणि तांदूळ इथे एकसाथ कुकरला लावणार आहे, जेणेकरून इथे आपले चवळी आणि तांदूळही शिजून निघतात. आपण आधी चवळी शिजवली की भाजीला फोडणी लगेच देऊ शकतो. अशा प्रकारे मी इथे चवळी आणि इथे भातही कुकरला एकदम लावणार आहे, जेणेकरून इथे आपली चवळीही शिजेल आणि भातही लवकर होईल. तर भातामध्ये थोडेसे मीठ टाकून आता कुकरचे झाकण लावून आपल्याला इथे 2 शिट्ट्या करायच्या आहेत. तर थोड्या वेळ मी चवळी इथे अर्धा तास भिजत ठेवली होती, त्यामुळे लवकर शिजते. आता मसाल्यासाठी मी इथे 3-4 पाकळ्या लसणाच्या, अद्रक थोडंसं, कोथिंबीर व कांदा एक आणि थोडेसे खोबरे. इथे मी कांदा आणि खोबरं इथं चांगलं परतून घेतलेलं आहे आधी. आता हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये टाकून चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर सगळं हे मी मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करणार आहे. तर कोथिंबीर, 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे अद्रक, खोबरं आणि इथे कांदा चांगला परतून घेतलेला आहे, कांदा आणि खोबरं. तर हे आपल्याला चांगलं मिक्सरमधनं चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेतलेले आहे बारीक. आता इथे आपले 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर तुम्ही बघा भातही इथे आपला शिजलेला आहे आणि इथे चवळीही चांगली शिजलेली आहे. इथे चवळी आपल्या जास्त गाळही करायचा नाही एकदम. तर तुम्ही बघा फुटलेली नाही, चांगली मऊसर चवळी शिजलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकायचे आहे. तर मी इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं थोडीशी अशी तोडून टाकायची आहे. व आपण जो मसाला वाटलेला आहे, अद्रक, खोबरं, लसूणचा तो मसाला बारीक केलेला आपल्याला इथे टाकायचा आहे. तर मी इथं हा सगळा मसाला इथे टाकणार आहे. तर पूर्ण घेतलेला आहे, मी थोडासा इथे घेणार आहे. आता एवढ्या मसाल्यात भरपूर चांगली चमचमीत इथे आपली चवळीची कडधान्याची रस्सा भाजी मस्त रेडी होते. आता हा मसाला तेलामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता 3-4 मिनटं चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता चांगला कलरही चेंज झालेला आहे मसाल्याचा. आता मसाला चांगला परतला गेला की यामध्ये मी मीडियम साईजचा टोमॅटो इथे बारीक चिरून टाकणार आहे. तर टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यामुळे टॅमॅटो चांगला गाळ होईल, टॅमॅटोचा मऊसर इथे टॅमॅटो पडेल, त्यासाठी आपल्याला इथे या मसाल्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर तर पुन्हा आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे चांगला. आता 4-5 मिनटं असाच ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान इथे टॅमॅटोचा चांगला गाळ झालेला आहे, अजिबात अख्खा अख्खा टॅमॅटो राहिलेला नाही. आता इथे आपल्याला बेसिक जे घरातले आपले मसाले असतात ते मसाले इथे टाकायचे आहे. त्या मसाल्यामध्ये चमचाभर एवढी हळद, घरातला आपला जो काळा मसाला असतो रेग्युलरचा तो मसाला इथे टाकायचा आहे व हा मसाला मी इथे 2-3 चमचे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि इथे थोडेसे लाल तिखट मी टाकलेले आहे. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण कडधान्याची भाजी करतोय, यासाठी इथे थोडंसं चिमूटभर एवढे इथं आपल्याला हिंग टाकायचे आहे. तर थोडीशी इथं मी हिंग टाकलेली आहे. आता मस्तपैकी हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. छान परतला गेला की छान अशी चव ही चांगली येते रस्सा भाजीला. आणि जे चवळीच्या शेंगातला तो रस्सा उतरलेला असतो ह्या भाजीमध्ये तो खायला टेस्टी लागतो. तर मसाला चांगला अजून मी 2-3 मिनटं चांगला परतून घेतलेला आहे. आता जी आपण चवळी शिजवलेली आहे ती चवळी यामध्ये टाकून द्यायची आहे. तर पूर्ण चवळी मी इथे टाकून दिलेली आहे. चांगली मऊसर इथे चवळी इथे आपली शिजली गेलेली आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण लावून आपल्याला हे चांगली उकळी आणून द्यायची आहे. इथे तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही करू शकता. तुम्हाला हवे असेल तर असाच घट्ट ठेवू शकता, जर पातळ करायचा असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी इथे थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहे, कारण का आपण अजून 4-5 मिनटं उकळी आणून दिली की अजून घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून झाकण लावून आपल्याला चांगलं उकळून द्यायची आहे. मस्त आता बघा तुम्ही 5-6 मिनिटांनी मी उघडून पाहिलेलं आहे. मस्त इथे आपली चमचमीत चवळीची भाजी रेडी झालेली आहे. आता हिरवीगार कोथिंबीर यावरतून टाकलेली आहे. मस्त तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खायला एकदम टेस्टी लागते ही कडधान्याची भाजी चवळीच्या. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.